नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. कौल जनतेचा, महाविजय महायुतीचा. राज्यातील तमाम लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, युवक युवती, ज्येष्ठ नागरिकांनी महायुतीला दिलेल्या भक्कम पाठिंब्यामुळेच आजचा हा महायुतीचा महाविजय शक्य झाला असल्याचं या ठिकाणी मुख्यमंत्री Eknath shinde यांनी म्हटलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. रब्बी पीक विम्यासाठी एक नोव्हेंबरपासून अर्ज सुरू झालेत. पंधरा डिसेंबर या ठिकाणी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. यंदाच्या रब्बी हंगामात राज्य सरकारने एक रुपयात पीक विमा योजना आणलेली आहे आणि त्याला प्रतिसादसुद्धा या ठिकाणी मिळत आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मोदी साहेब, शेतकऱ्यांनी साथ दिली, आता शब्द पाळा. कर्जमाफी, सोयाबीनला सहा हजार हमीभाव आणि भावांतरची तातडीने अंमलबजावणी करा अशी मागणी आता शेतकऱ्यांमधून होत आहे. तर संपूर्ण कर्जमाफी करू, सोयाबीनला सहा हजार हमी भाव देऊ, भावांतर योजना राबवू, शेतकरी सन्मान योजनेचा निधी बारा हजारावरून पंधरा हजार रुपये करू, लाडक्या बहिणीला पंधराशे रुपयेऐवजी एकवीसशे रुपये देऊ आणि पंचेचाळीस हजार गावामध्ये पाणंद रस्ते बांधू असे अनेक आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री Eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी दिल्यानंतर शेतकऱ्यांनी महायुतीला सत्ता दिली. आता शेतकऱ्यांना दिलेले वचन पूर्ण करण्याची वेळ पंतप्रधान मोदीसह महायुतीची असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार येत्या पंचवीस नोव्हेंबरला सत्ता स्थापन होणार आहे आणि त्याच्यानंतर या अंमलबजावणीला सुरुवात होणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्राथमिक कृषी पतसंस्था पी ए सी एस ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी काम करतात. ते थेट शेतकऱ्यांशी जोडलेले आहेत आणि त्यांना अल्प मुदतीचे आणि मध्यम मुदतीचे कर्ज देऊन त्यांच्या कृषी गरजा पूर्ण करण्यास मदत करते असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. काजू हे मुख्यतः उष्णकटिबंधीय प्रदेशात घेतले जाणारे महत्त्वाचे पीक आहे. भारतात गोवा, कर्नाटक, केरळ, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतले जाते. याच्या लागवडीमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न तर वाढतेच, पण लाखो लोकांना रोजगारही मिळतो. तर राष्ट्रीय काजू दिनानिमित्त कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय अशा शेतकऱ्यांना सलाम करतो की जे कठीण परिस्थितीतही काजू लागवड यशस्वी करतात. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक शाखा असलेल्या राष्ट्रीयीकृत बँकांनी केवळ पंचावन्न टक्केच पीक कर्ज वाटप केले आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने एकशे पाच टक्के तर ग्रामीण बँकेने नव्याण्णव टक्के पीक कर्ज वाटप केले आहे. जिल्ह्यात खरीप हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी अठराशे पंचवीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी रुपयाचे पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट जिल्हा प्रशासनाने बँकांना दिले होते. परंतु जिल्ह्यात शहात्तर टक्क्यावरून तेराशे चौऱ्याण्णव पॉईंट चौदा कोटीचे कर्ज वाटप केल्याची माहिती बँकेचे सूत्राकडून मिळत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. कृषी क्षेत्रात मजुरांच्या उपलब्धतेची समस्या दिवसेंदिवस अधिक गंभीर होत चालली आहे. त्याची दखल घेत कृषी यांत्रिकीकरणाला प्रोत्साहन मिळावे याकरता कृषी अवजारावरील जी एस टी रद्द करावी अशी मागणी या ठिकाणी प्रयोगशील शेतकऱ्यांकडून होत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. बारदाण्याचा तुटवड्याअभावी सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू होण्यास विलंब झाला. त्या अडचणी आता दूर केल्या आहेत. खरेदीलाही मोठी गती आली आहे. आजभर बारा हजार सातशे अठ्ठावन्न क्विंटल सोयाबीनची खरेदी पूर्ण झाली आहे. तर निकषात बसणाऱ्या सहा हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल सोयाबीन चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभावाप्रमाणे तीन कोटी नऊ लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.